Back to my YouTube channel friends, मी तुमचा shubham vloger पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी आलो आहे पाणी बंद करायला. पाहू शकते बघा, इथं पंप आहे, ही विहीर आहे, ह्या विहिरीने पूर्ण वाडीला पाणी जातं. तर तुम्हाला आता पंप दाखवतो आतमध्ये जाऊन. हा बघा पंप मित्रांनो, असा पंप आहे. हे बटन दाबल्याने चालू होतं. बघा पाहू शकता, हे रेड लाईट पेटेल बघा. हां, हे हवाला दाबला तर बंद होतं. अरे बा, बंद झालं. मित्रांनो पंप पाहिलात ना, हे बघा ही विहीर आहे, हे बघा पाहू शकता. आता parya पाहूया आपला, जरा पाऊस नसल्यामुळे parya पूर्ण सुकलाय, तो तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा मित्रांनो, पर parya थोडंफार पाणी आहे तसं, काही दिवसांनी पूर्ण सुकेले, थोडं पण पाणी नसेल, एकदम थोडं जाऊन थोडं असणार. तर पाण्यात जाऊया आपण, थोडं थंड पाणी खूप. वरती जाऊया मित्रांनो, थांबा. जास्त पाणी नसल्यामुळे काही भीती वगैरे नाही आहे आपल्या इथं. हे बघा गाईज, पाहू शकता. अजून वरती जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे गेलंय पाणी, संपलंय, थोडंफार आहे. पाहू शकता गाईज, जर जोरात पाऊस आला की खूप पाणी असतं. पाहू शकता हे बघा, कोकणात अशा प्रकारचं पाणी असतं. आता मित्रांनो आपण आता डायरेक्ट वरती जाऊया. वरती जायचा रस्ता पण तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता हे बघा, हे काय पाहूया आपण. सेंटची बॉटल कोणीतरी ठेवली आहे, थोडा ते आपल्याला काय करायचं चला आपण. असे दोन तीन वाट आहेत वरती जायला. हे बघा जंगल सपाट. आम्ही रोज पाणी सोडतो, पूर्ण वाडीला पाणी जातं. सकाळी सात साडेसातला पाणी येतं आमच्याकडे. हे घाट आहे खूप मोठं, तसं छोटंच आहे. लगेच जाऊ वरती. दम लागला मित्रांनो खूप चालून चालून. ही वाट तर तुम्हाला माहितीच असेल, गणपती आपण विसर्जन करायला गेलो होतो. तर मित्रांनो आता थोडी आपण वाडी पण पाहत जाऊया. वाडी व्हिडिओ बघितली असेल मी, जरा एक टाकली होती व्हिडिओ, खूप जुनी आहे. वाडीत दणक्यात एंट्री झाली वाडीमध्ये. आता थोडी वा वाडी पण पाहत जाऊया. हो, इथून वाडी स्टार्ट होते, पाहू शकता पाहू शकता हे बघा इथून स्टार्ट आहे. हे वाड आहे, गोरं असतात. नानी तर मित्रांनो, आता माझ्या घराजवळ आलो आहे मी. आता डायरेक्ट आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye, take care.